तर बघा काय बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारमध्ये काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांमध्ये पण पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मागणी जोर धरली होती. मात्र केंद्र सरकारने यावर पुन्हा एकदा स्पष्ट विचार व्यक्त केला आहे. जानेवारी 2004मध्ये सरकारने नवीन नॅशनल पेन्शन स्कीम NPS सुरू केलं होतं, ज्यामुळे दीर्घकाळ चाललेल्या OPS जीवनभर गॅरंटेड पेन्शन देणारी आणि गैर योगदानावर आधारित योजना संपुष्टात आली. OPS पुनर्स्थापनेसाठी चाललेल्या चर्चेच्या दरम्यान केंद्राने 1 एप्रिल 2025पासून युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली. UPS हे NPS आणि OPS यांचं मिश्रण असून त्यात कर्मचाऱ्यांचा आणि सरकारचा दोन्हीचा योगदान असेल. यामध्ये कर्मचाऱ्यांना किमान गॅरंटेड पेन्शन मिळेल, परंतु त्यासाठी निर्धारित वेतन पूर्ण करणं आवश्यक आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार UPS कर्मचाऱ्यांना सुरक्षा येईल आणि सरकारने वित्तीय ढाच्यावर अतिरिक्त भार पडणार नाही. जानेवारी 2025मध्ये आठवा वेतन आयोग जाहीर केल्यानंतर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून सल्लामसलत मागितला होता. ओल्ड पेन्शन स्कीम पुनर्स्थापनेसाठी मागणी या सल्ल्यामध्ये महत्त्वाची होती. कर्मचारी संघटना म्हणतात की NPS अंतर्गत पेन्शन बाजारावर अवलंबून असते आणि निश्चित नसते, तर OPS जीवनभर गॅरंटेड पेन्शन प्रदान करते. केंद्र सरकारने स्पष्ट केले की OPS परत येणार नाही. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत ज्यांचे अध्यक्ष पंतप्रधान हे होते, आठव्या वेतन आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्स मंजूर करण्यात आले. तर TORमध्ये नॉन कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन उल्लेख केल्याने OPS योजना आता इतिहासाचा भाग असल्याचं स्पष्ट होतं. ओल्ड पेन्शन स्कीम आयोगाला देशाची आर्थिक स्थिती, राज्यकोषीय रिक्त, विकास खर्च आणि कल्याण योजनांसाठी उपलब्ध न संसाधने याचा विचार करून शिफारसी कराव्या लागतील. काही राज्यांनी जसे की राजस्थान, छत्तीसगड, पंजाब आणि झारखंड आपापल्या पातळीवर OPS लागू केला आहे. पण केंद्राने ही राज्यकोषीय दृष्ट्या योग्य न ठरण्याचे सांगितले आहे. वित्त मंत्रालय आणि कार्मिक विभागाने अनेक वेळा स्पष्ट केलं की OPS केंद्रातील कर्मचाऱ्यांची परत येणार नाही आणि भविष्यात NPS आणि UPS ही पेन्शन प्रणाली राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.